आईला काही म्हण सोना, तो आजचं जेवण म्हणजे ना काय मटण बनवलं होतं.
मग रोज माझ्या बहिणीच्या हातचा खाता.
बहीणच कोणाची, बहीण कोणाची?
हां बहीण तर तुझीच आहे. आईला पण असं भारी काय झोप आली काय? आणि मला लय थकल्यासारखं वाटायला आता भारी, पण असं असं
लय झोप आली.
चला वापरून टाकले.
भारी ना, असं वाटतं नीला सुद्धा घेऊन जावं आपल्याकडं, नीलाच घेऊन जावं तिकडं आपल्याकडं मटण बनवायला.
कुठं? हा घेऊन जाऊ, चला आता झोपून घ्या.
हां तू चाल बरं का, तुला नेणार आहे मग उद्या बळजबरी नेईल. हा तू नाही म्हणली ना बस हातरून टाक, हे हातरून टाक
लय झोप आली हो.
टाकले आतरून, चला तुम्हाला काय, मला माहिती तुमच्या जेवला का लगेच झोपायचं राहतं.
टाकून ठेवलं काय चायला लय काय जेवण तुला. हा नाही रे खालीच झोपन काय झोपीडच बेड राहू दे ना, मामाला राहू दे, मामा तर केलं राहत्या.
दाजी मी बेडवर झोपू का? बेडवर झोपते.
उशा काही घेऊ नका,
हा बेड नको तिला सांग ते मामा आले पण उठून देतील.
झोप. हा ना,
थोड्या वेळाने.
हम्म
खाली झोप, चल सगळ्यांनी खाली झोपा.
हा का?
मामाना वरती झोपा लागत ना.
हा ना तू चला इकडं, तिला झोपू तिकडून.
दादा वर झोपशील आल्यावर.
हा का?
दादा वरच झोपत्या, कधी कधी मी झोपते वर.
ब्लँकेट घ्या ना, ब्लँकेट घ्या ना.
दादे मला काय पांघराची गरज नाही. थंडी वाजली ना घुसल तुझ्या मध्येच राहते.
त्रास नका देऊ, गपचूप झोपा.
हम्म
त्रास नका देऊ, गपचूप झोपा.
ओ दाजी चला झोपते मी, सकाळी तुम्हाला जायचं तुमच्या घरी ना.
हम्म जमते का तू?
हा आता काय सकाळी उठलं मलाच काम आहे सगळे.
बरं बरं झोप झोप. हम्म
तुम्ही झोपा.
हम्म.
हम्म.
या झोप यायला.
झोप.
अंगावर घेता का?
जागीच का तू अजून?
जागीने झोपले होते, कसला आवाज आल्यासारखा झाला, उंदीर बिंदीर.
झोपली का? हे मांजर बिंजर फिरत असेल लय उंदर आहे.
हा, झोप काय यायला मला. दादांची तर लय मांजरी पण.
उंदर खडबड खडबड करते वाटतं.
झोपा.
मला तर काही जाग येईना, झोपलाय ना झोपलं.
हम्म. ती पा किती घोरती झोपेत पण. झोपा तुम्ही पण, चला.
झोपलं.
इथे हात काढ ग. हम्म. हात काढ ना. हम्म.
हरे राम राम राम. पाहुणे का झोपला का काय?
लाईटींना काय झटके नाही. अरे राम. वासनेच्या संगे नको जाऊ मना, इंद्रा पडली भग चंद्र जाना कळा. अरे, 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 कपडे कुठे ठेवले? पुरी निघाली गाडी. जावा का झोप झाला का? ये पुरी, कपडे कुठे?
काय झालं? हा, ते तिथं पाना गोदा इथं पाहू उशावर.
कपडे कुठे? नाही नाही, कपडे नाही.
काय झालं? झोपू द्या ना इथं तुमचे जावई झोप.
इकडे कुठे जावाई?
जावई कुठे गेले?
गेला काय का निघून?
हे जावई नाही पण तो दाजी कुठे गेला?
काय ग
अगं तो दाजी कुठे गेला? पाय कोण दिसलं का ते?
दाजी.
नाही ना.
ए, ए, कोण आहे?
झोपेल.
जावाई का कोण आहे?
काय हो?
हे बाय ए,
काय नाही, तुला काय वाटत? उठ.
अगं मला ओढ राहिलं ना.
अ जावाई,
हे काय अंगावर हात?
ओ दादा, काय
जावाई पटत का तुम्हाला?
अ?
हा,
जाऊ फटका द्या बा दादा त्याचा.
तिचा नवरा गेला बाहेर देशामध्ये आणि तुम्ही तिच्या पैशावर झोपले. उद्या काय झालं तर? दादा कांदा मारला का माझ्या?
काय आलं?
लाज
तुम्ही इकडे कुठे झोपले पुरी बसी?
दादा पटत काय ना, माझ्या बाजूला झोपले, वर ताड करू राहिले,
अरे
लाज वाटत तुम्हाला? इथं सोडून तिथं तर फाडले का तुम्ही?
नाही, मी तिकडेच होतो ना.
अंगावर हात टाकून झोपेल होते तिच्या.
मग तुम्ही काय केलं? मला इकडे लोटून दिलं का?
पाव दादा आता पा.
अरे काय जावाई असं राहते का?
वरतून वर राहिले दा, दादा मला.
हागणार ना पाना त्याला लाजाव. याच्याकडे येते का तुम्ही? याच्याकडे येते का आमच्या घरी?
पेन सुद्धा नव्हते, सुधीतच होते.
हा, समजा मी नाही सर उद्या पुढचा काय काय कमी झाला असतं तर?
म्हणजे कुठं यावा का नाही? पाहुण्या ठिकाणी यावा नाही.
तू तू कुसली का आला माझ्यामध्ये? कशाला आली तू?
पा
दादा मा माझ्या जागेवर होते मी.
ए भाई, तुला तुझ्या घरी राव गंबर यायला या पाहुणे आमच्या घरी लोकांनी जाऊन.
दादा, माझं मनात होतं का तसं ह्याला नीच माणसाला?
अरे नाही, ही कुसली असेल माझ्याकडे.
दादा हे बा, आम्ही दोघी एका ब्लँकेट मध्ये होतो, माय माझ्या जागेवर होते.
हा, ये इथं झोपेल होते, इथून तिथं कसे काय गेले?
अरे तुझ्या पण झोपला, तुझा नवरा आहे, हिच्या पण झोपला त्या नवरा.
अरे बाबा, तू आवडून धरायचं ना मला.
माझ्यापासून दोन फूट लांब झोपले ना ते आज.
उद्या या पुढे दिवस दिवस जायचं, कोणतं नाव घ्यायचं?
अहो तुला दिवस कसे काय जातील?
त्यांच्या मनातच काय तरी, तुमच्या मनात
हा, तुम्ही तिच्या
दादा
काय तरी,
आपलं नाव बसते.
असे रात्रीची आवळत होते, मला वाटलं हीच आवळून झोपली का मला.
हा तुमच्या मनात काहीतरी.
मी आवडलो तुला? तू होती का?
असे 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 करत होते.
तुला काय हात कळाले नाही का? झाड हात बारीक हात
अहो दादा, मी लय गार झोपेत होते.
अहो मामा, मला काय माहिती, मला वाटलं हीच आहे का?
ये पटत नाही जावं आपल्याला,
हा माझ्या अहो मा दादा
हा
ये नाही पटत आपल्याला.
दोन पाऊल माझ्या इथून लांब झोपले. म्हटलं आज माणूस असं झोपला आणि तुम्ही मनातच
हा
दादा मी लय गार झोपेत होते,
काहीतरी विचार केलता.
हा, समजा मी नाही लाईट गेली, मी अन्न आलो तर झोपत कार्यक्रम केला होता जावायला.
मी लय गार झोपेत होते.
नाही, मी काय नाही केलं ना.
आणि तिला सूद नाही का? जाग नाही आली का?
हे बा दादा,
पा
बेल्ट लावेले
हा,
पा दादा,
काय नाही बा.
मी आलो ना जावाचा दम टाकत होता, दम टाकत होता.
मग काय मामा, आम्ही बर झोप येते, बर झोप येत
मग काय
हा,
माझी झोप पडली.
मला किती झोप येऊ राहिली.
बरं मी काय म्हणतो, तुम्ही आताच्या आता निघा नका.
हा.
तुम्ही मस्त लाडका जावा असला ना तो का डोतो हा व्हायचा नाही.
दादा काढून द्या, मी राहते इथं, काढून द्या.
हम्म?
नाही तुम्ही जा, तुमचे वागणे बेकार आहे ते नकोच.
बरं मी काय केलं का तुला? काय केलं का?
हा दादा असे असे करत होते काहीतरी. मला
डोळ्यांनी पाहिलं अंगावर हात टाकेल होता
असं असं कुठं केलं मी तुला? कधी केलं?
मला वाटलं हीच आहे का काय आता आवळू आवळू
तिच्या.
मी काय
झोपायली.
हा
म्हणतो जावाई ये मला योग्य नाही. मी काय म्हणतो जावाई ना जावाई ना जावाई सारखं
हा मा मला झोपे चालायची सवय आहे.
अहो झोपेत
हा
वागायचं.
चालायचे तिच्या जागी जाऊन झोपले का तुम्ही अंगावर हात टाकून?
अरे मला मला काय माहिती, मला वाटलं झोपामध्ये काय केलं.
मी काय तो जावाई ना जावाई सारखं वागायचं.
हा हा, मामा ते काय करू राहिले तुम्ही?
काय करू ना ठोक्यात काम करीन.
हा
हा अजून बाई पोर वयामध्ये बसत नाही, मी नवऱ्याबरोबर पाठवत नाही. आणि तुम्ही जर इकडे काय कमी जास्त करून टाकलं तर
नाही नाही मी काय केलं नाही. नाही काय केलं का
हा
दादा ना
तुला?
म्हणजे पाहिलं का
बांधल्या बांधल्यावर मला लावते ना.
हम्म?
ति- तिचा बा तिचा नवरा माझा ना कांदे बांधे कांदे.
तिचे कपडे बिपडे चेक करा बरं.
हा
काय पाय बरं काय वाटतं का?
असं दिसणार आहे का कपडे? तुम्ही तिच्या अंगावर हात टाकेल, मी स्वतः पाहिलं.
हा हा
वत वडत होते दादा,
एका ठोक्यात काम करीन ठोक्यात.
हा
एवढी झोप उडाली तरी वडत होते.
नाही ना, मी कसं काय आलो का इकडे, मलाच कळलं नाही.
बरं मी काय म्हणतो तुम्ही लिगायची करा आता
हा
झोप सुद्धा नाही होऊन दिली.
बस. म- पाय झालं तुमचं कौतुक आता. ए पुरी तूही लिख बरं नको येई.
मला काय ना काढता दादा त्यांच्यामुळं?
तो नवरा तुझ्या रागात आहे का?
अरे तू चाल आता इथून पुढे कधीच यायचं नाही आता
मी नाही येणार जा.
हा ना का येवा.
सासूरवाडीला. चल जाऊ दे, रातोरात जाऊ निघून आपण.
मी नाही येणार जा. हा, मी नाही येणार.
चल.
जा जा
अरे काही केलं नाही काही नाही, लगेच तुम्ही बळजबरीचं आळवट घेऊन राहिले
हा मी नाही
जा.
माझ्यावरती.
येणार.
तसं वाढलं मा पडलं मी दुसरा नवरा करू दे. जा जा मोकळे जा माय बोल.
हा तेव्हा तिच्या ती का बरं
पाहिलं का दादा किती लक्ष आहे.
पाच ती ती पॅन्ट आवरून राहिली.
अहो जा मी आ मी आलो तुम्ही तोंड पाहून घेतले त्याच्यात तिचे मुख्य घेत होते.
ये बा मा बक्कल पा ये बा.
आई दा पाहिलं का?
नाही ती काय असेल माझीवाली.
नाही का नाही का पाहिलं नाही का? हे पा तुम्ही तोंडावर हात फिरीत आहे मुख्य घेते हा म्हणजे तुम्ही झोपायच्या आधी मी वेगळ्या घरात गेले.
आई
दादा मी झोपेल होते बरं का गार.
म्हणलं जावं किती इमानदार मला हे पाहायचं होतं. या वरच्या भीतीवर बसलो होतो, तुम्ही भीतीवर लक्ष दिलं नाही.
इकडे होते तुम्ही?
वर बसलो होतो मी. तुमच्या काय नाटकं, एकदा इकडे आला परत ही पोर खोकली परत इकडे गेला, सगळं तो तमाशा पाहत होतो जावं.
नाही त्या लायकीचे नाही चपक्या. एका घरात तुम्ही शेण खाल्लं का एका घरात?
नाही येणार ते काढून.
चला लिहा तुम्ही ना, तुम्ही लिहा.
नाही नाही थांबा, तुम्हाला सांगतो बरं का काय झालं मामा.
हं.
आमचं जेवण झालं ना, मला तिनं सांगितलं होतं.
काय
ती म्हणे ताई झोपले का म्हणे, मग तुम्ही या म्हणे, मग तुम्हाला
काय का
ती पोर
काय पाहिजे करा.
काय पण दादा
पोर वयात आहे का? वयात नाही ना.
पण ती मला म्हणली ना.
दादा तुम्हाला वाटतं का वाटतं का?
नाही नाही शक्य नाही शक्य. तिच्या नवऱ्याला ती जवळ घेत नाही तर तुला काय जवळ घेईल?
हा
ते असे म्हणणारच नाही.
खोटं नको बोलू, खोटं नको बोलू.
नाही नाही दादा तुम्हाला वाटतं का?
आता सांग ना खरं, जाऊ दे ना मरू दे ना, सांग खरं.
काय ना गबसा खोटं नका
नाही नाही
हा ती
बोलू.
मायपुरीची मला गेलं
माझी लाईन मारत होती दाजी म्हणे तुम्ही लय गोड दिसताय म्हणे.
काय दादा नाही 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 नाही
नाही नाही ती काय लाईन मारी तुझ्यापेक्षा लई तिला गावामध्ये लाईन मार.
हा अहो ख- खोटं नाही सांगत मी.
नाही नाही
तू तिची शपथ घेतो लागलंच तर.
दादा बा
पाहिलं का?
मी काय तू तुम्ही आता लिगायचा मार्ग जाऊन.
ते ना मला मामा असा असा इशारा केला माहिती का? म्हणलं नाही रात्रीच्या बाहेर नाही जाणार मला.
पाहिलं का दादा? दादा आता काढा का दांडा?
असा असा इशारा केला डायरेक्ट.
अरे
म्हणजे माझी त्याची चूक आणि मग तुम्ही मला मला मारतो.
तिच्या हातात दांडा जर दिला ना तुमचं
हा.
द्या दादा.
तुमचं नीटच करीन दांडा ती.
अय अय अरे तू तू मारते का मला? अरे इशारा बरं जाऊ, तू इशारा केला होता का नाही मला?
मग
पहा दादा अजून पहा.
हा, तू मला म्हणली तुम्ही दाई तुम्ही मला आवडत आहे.
अरे बाय परिसर करू शकत नाही ती.
मग माय माया
तू असं असं
आज आज तिथे ना आज गावामध्ये लोकांना वर नजर करून पाहत नाही.
विश्वास आहे ना. मी मी नाही पण याच्या त्यांच्याच बायको देते जर ग.
हा तू असं असं केलं होतं. अरे नको काय ते तू काही येड्यान करते.
नाही नाही ती चांगलं तुम्हाला असं
हा
बरं मी काय म्हणतो,
दणकन देईल.
हा
तुम्ही लिहा, तुम्ही नका.
मग निघा, इथं येऊ नका आता.
बरं तू ये मग नंतर.
निघा इथून, निघा इथून.
अय नको ना मारू ना.
इथं यायचं नाही अजिबात नाही. माझ्या बापाची इथंच घालतं काय?
हा म्हणजे
हा नाही त्या बाय
निघा, चला, नाही तर डोक्यात घालून.
तुम्ही त्यांचीच झाली का?
मी यांचीच आहे.
या दांड्याने तुमचा दांडांनी कमी करून टाकेल मी.
हा
नाही बा मग नाही नाही
ती झोपेल होती, तुम्ही तिच्या जवळ गेले.
दांड्याने दांड्यांनी कमी करीन.
नाही मग नका.
हा हा
नाही नाही मग अ, नको ना मारू.
निघा निघा निघा, चला निघा चला, यायचं नाही परत या दारात.
मी जातो लागलंच तर. हम्म.
हम्म.
ए, काय नालायक माणूस आहे बा. जावय जावय लय त्याला मानपान मी लय मोठ्यापणात यायचो.
पहा दादा किती खोटं बोलतो पा. हा तुम्हाला लय आवडायचं मोठा जावाई मोठा जावाई.
त्याला मटण आणा, त्याला एक करा, त्याला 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 हा आता तो काय येतो.
आता मटण काय त्याला उभं नका करू. हा बरं झालं तुम्ही आले.
बरं तुम्ही घर, अरे मी झोप मी जायलाच नाही.
बरं नाही, एकाच घरात त्यांनी हे काडी केली, उद्या दुसरीकडे केलं तर मला कुठं
तुम्हाला माहिती मी लय थकलेले होते.
नाही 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 मी त्याचा विषय बाहेर आगला नाही, मी थोडं बसतो तुम्ही येऊन
तोंड दाखवायला जागा नाही ना.
कुठे इथं होते का दादा?
वर बसलो होतो डब्यापाशी मी. बापरे
नाही नाही नाही, असं खरगाटा म्हणजे मी नाही जाणार त्याच्या इथं आता.
काय काय ती नालायक माणूस होतो नालायक.
मी जाणार नाही एवढं नालायक माणसाकडं. झोपा मोडल्या आणि काय.
चला दादा तुम्ही झोपा, तुम्ही थकले, आम्ही आवरतो घरात आता पाठी पाहतो.
आता काय झोपायचे दिवस सोगावला आता
आता पार झाली आता काय निर्लज्ज माणूस.
झोपाचा चुताडा करून टाका.
दादा पडा पण तुम्ही थोडस.
नाही पडाय नाही ना मला मोटर चालू कर मला डाऊटच होता याचा.
बरं झालं दादा तुम्ही आले. कसं काय धावत आलं तुम्हाला?
त्याच्या नजरेवरून मी माणसं ओळखतो तुम्ही.
बरं चला आता आम्ही घेतो आवरून.
हा तुम्ही घ्या वरून.
हा
काय दादा, काय जावाई पाहून दिला, नवरा पाहून दिला, काही समजत नाही मला.
अरे काय त्या नवरा काय त्या वावरा, ते तर लक्ष दुसरीकडच आहे.
आता घरी एखादी ठेवल आऊ आणून.
राहू द्या चटई राहू द्या.
हा दादा, एखादी घर घरात आणून ठेवल,
हं? जाव ठो मर्द जाऊन तुला काय करायचं?
पण माझा संसार होईल ना.
दादा मी घेते पाणी ठेवते तुम्हाला आंघोळीला.
काय नाही तुला दुसरा नवरा करून देऊ. हा पाणी ठेवू पाटकन करतो आंघोळ मला.